नमस्कार मित्रांनो, मी Dr Tushar Mhapankar, ENT surgeon. मधुमेह म्हणजे डायबिटीस. मधुमेहामुळे आपल्या शरीरावर कित्येक अवयवावरती विपरीत परिणाम होतात आणि कान नाक घसा पण त्याला अपवाद अजिबात नाही. तर आज आपण मधुमेहामुळे कान नाक घशावरती काय परिणाम होतात ते आपण आज बघणार आहोत. चला तर पहिली गोष्ट म्हणजे एक गोष्ट लक्षात ठेवायची की डायबिटीसमुळे किंवा मधुमेहामुळे तीन प्रकारचे मेन इफेक्ट होतात, साईड इफेक्ट्स. पहिलं गोष्ट म्हणजे मधुमेहामुळे त्याच्या रक्तवाहिन्या असतात, बारीक रक्तवाहिन्या, त्या सगळ्या ब्लॉक होतात आणि मग त्या रक्तवाहिन्या जिथे जिथे ब्लड सप्लाय करतात तो भाग वीक होऊ लागतो, ते एक. दुसरी म्हणजे डायबिटीसमुळे नस कमजोर होतात. का नसा कमजोर होण्याला आपण न्यूरोपॅथी असं म्हणतो, हे दुसरं. आणि थर्ड म्हणजे मधुमेहामध्ये काही प्रकारची इन्फेक्शन्स ही अतिशय कॉमन असतात. आता का ती इन्फेक्शन्स कोणती कोणती, तर तीन प्रकारचे जे इन्फेक्शन असतात ते एक म्हणजे स्टॅफिलोकॉकस या जंतूमुळे होणारं, एक म्हणजे न्यूमोकॉकस या जंतूमुळे होणारं आणि एक म्हणजे फंगस. तर या तीन प्रकारचे इन्फेक्शन्स डायबिटीसमध्ये खूप कॉमन असतात. आणि ॲक्च्युली या तीन प्रकारच्या इन्फेक्शनना आपण ऑपॉर्च्युनिस्टिक इन्फेक्शन्स म्हणतात, म्हणजे संधीसाधू इन्फेक्शन्स. डायबिटीसमध्ये जिथे जिथे ब्लड सप्लाय कमी असतो तिकडे तिकडे हे लगेच फोफावतात ही इन्फेक्शन्स. तर चला तर आपण आता या संदर्भाने आपण बघू की आपला कान नाक घशावरती डायबिटीसमुळे काय काय परिणाम होतो. हां, पहिली गोष्ट म्हणजे कान. कानामध्ये काय होतं, कानामध्ये पहिलं म्हणजे हिअरिंग लॉस, म्हणजे आपल्याला बहिरेपणा यायची शक्यता असते. ह्याचं कारण दोन कारण आहेत. एक तर आपली ऐकायची नस असते का ती कमजोर होते न्यूरोपॅथीमुळे, आणि का दुसरं म्हणजे नसला होणारा हा जो ब्लड सप्लाय असतो तो पण कमी कमी व्हायला लागतो, त्याच्यामुळे हिअरिंग लॉस. सेकंड म्हणजे एक एक्सटर्नल ओटायटिस. आता हे काय तुम्हाला सांगतो. आपला हा जो बाहेरचा कान असतो तर त्या बाहेरच्या कानामध्ये केस असतात, मी तुम्हाला दाखवतो. आता हा आपला कान आहे, बाहेरचा कान, हा पडदा आहे. तर इथे ॲक्च्युली लव असते, बारीक बारीक अशी लव असते इथे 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 बाहेरच्या बाजूला, हा आत नव्हे इथे. तर काय करतो आपण जनरली कान साफ करायला गेलो बर्डने वगैरे, तर आता ते एखादा केस उपटला जातो आणि ज्या व्यक्तींना डायबिटीस आहे त्या व्यक्तीमध्ये लगेच तिकडे इन्फेक्शन होतं आणि मग ते इन्फेक्शन झालं की ते इमिजिएटली का फोफावतं आणि मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे स्टॅफिलोकॉकस, न्यूमोकॉकस वगैरे इन्फेक्शन होतं आणि हा कान पूर्ण सुजतो. कान सुजला की आपला कान प्रचंड दुखू लागतो आणि इथे हे जे हाड आहे ना का त्या हाडामध्ये इन्फेक्शन जातं, त्याला आपण ऑस्टिओमायलायटिस असं म्हणतो. एकदा का इथे इन्फेक्शन गेलं की तिकडनं हा जो ब्रेन आहे, कारण हा ॲक्च्युली एक ब्रेनचा बेस आहे, हा तळभाग, तर मग तिकडे ते इन्फेक्शन जाऊन लगेच ते इन्फेक्शन आपल्या ब्रेनमध्ये पसरू शकतं.
या आजाराला मॅलिग्नंट ओटायटिस एक्स्टर्ना असं म्हणतात. जनरली मॅलिग्नन्सी म्हणजे कॅन्सर, परंतु का डायबिटीस होणारा का जो आजार असतो कानाला तो ॲक्च्युली कॅन्सरप्रमाणे फोफावतो, कॅन्सर नव्हे, पण त्याचं ते नाव आहे मॅलिग्नंट ओटायटिस एक्स्टर्ना. ओके, ते होतं. त्याच्यानंतर आपल्याला कानामध्ये जे आपलं बॅलन्स ऑर्गन असतं त्याला आपण वेस्टिब्युलर ऑर्गन म्हणतो, तर ते पण ॲक्च्युली वीक व्हायला लागतं, कारण त्याची नस पण त्याला पण न्यूरोपॅथी होते, त्यामुळे आपल्याला थोडासा इम्बॅलन्स होतो. इम्बॅलन्स म्हणजे काय, आपल्याला असं वाटतं की चालतानाचं हल्ल्यासारखं वाटतं, हा की आपण एका नावेत बसल्यानंतर आपल्याला कसं होतं हेलकावे खाल्ल्यासारखं त्याप्रमाणे वाटायला लागतं. आणि लास्ट म्हणजे आपल्या कानातनं चेहऱ्याची नस इकडनं येते, आपल्या चेहऱ्याची नस असते ती आपल्या मेंदूतनं बाहेर पडून कानाच्या हाडातनं आतून प्रवास करून ती इकडनं बाहेर पडते, इकडनं इकडनं या कानाच्या खालच्या बाजूने, आणि ती इकडनं इथे चेहऱ्यात येते. तर त्या पण नसचं बऱ्याच वेळा रक्तप्रवाह कमी होतो आणि त्यामुळे त्या पण नसचा पॅरालिसिस व्हायची शक्यता असते. आता कसं असतं की डायबिटीसमुळे जनरली हिअरिंग लॉस होतो. आता काय आपण करायचं असतं की एकदा काय की जनरली नस खराब झाली त्यामुळे आपण त्याला काही करू शकत नाही, का there is का नो रेमेडी ॲज सच, म्हणजे आपण ती नस एकदा ती खराब झालेली इम्प्रूव्ह करू शकत नाही. परंतु ज्या व्यक्तींना डायबिटीस आहे त्या व्यक्तीमध्ये मात्र एक गोष्ट तुम्ही करू शकता की आपल्या शरीराचं ऑक्सिजनचं कॉन्सन्ट्रेशन वाढवू शकता. ऑक्सिजनचं कॉन्सन्ट्रेशन आपल्या शरीरामध्ये वाढलं की काय होतं की बारीक बारीक ज्या रक्तवाहिन्या असतात तर तिकडे हे सगळं रक्त जास्त जातं आणि मग तिथे ॲक्च्युली आपल्याला भरपूर प्रमाणात ऑक्सिजन मिळतो. ते म्हणजे कसं करायचं, काही ब्रिदिंग एक्सरसाइज आहेत, प्राणायाम वगैरे आहेत, योगा आहे, तर ते केल्यामुळे डेफिनेटली आपल्याला फायदा होतो डायबिटीसमध्ये. आता आपण नाकासंदर्भात बघू. नाकाचं का पहिलं म्हणजे वासाची संवेदना कमी होणं. आता कसं असतं, वासाची संवेदना जी हे होते कमी होते, ह्याचं कारण आहे वासाची संवेदना कमी होण्याचं. ते एक कारण काय असतं वासाची संवेदना कमी होण्याचं, ते म्हणजे डायबेटिक न्यूरोपॅथी. जसं तुम्हाला मी सांगितलं तसं डायबेटिक न्यूरोपॅथी, तर मग ते झाल्यामुळे वासाची जी संवेदना असते ती कमी होते का ती क्षीण होते. आलं लक्षात? ते एक गोष्ट. त्याच्यानंतर अतिशय महत्त्वाची गोष्ट, कारण आम्ही हे पेशंट अगदी रेग्युलर बघतो. जसं मी सांगितलं कानातले केस उपटल्यामुळे तसे नाकातले केस व्हेरी कॉमन. बऱ्याच लोकांना काय असतं, बऱ्याच लोकांना नाकातले केस जरा वाढले की आपण ते कापतो कैची घेऊन. ते कधी कधी न्हाव्याला सांगतात केस कापायला, कधी कधी आपण स्वतः कापतात. आता काय होतं बघा, का न्हावी कापताना का त्या मोठ्या कात्रीने जर समजा कापायला गेला तर तिकडचा केस जर उपटला गेला तर हा सगळा शेंडा पूर्ण सुजतो आणि त्यावेळी प्रचंड वेदना होतात.
आपण काढताना सुद्धा मी तर ॲक्च्युली असं पण बघितलं आहे कित्येक लोकांना अतिशय घाणेरडी सवय म्हणायला हरकत नाही, नाकात हात घालून केस अक्षरशः असे एक उपटतात. <laughs> तुम्हाला हसू येईल हे सगळं मी सांगताना, परंतु ते नाकात हात घालून ते अक्षरशः केस उपटतात. त्यामुळे आपल्याला ते केस उपटल्यामुळे त्या केसांच्या मुळाशी इन्फेक्शन होतं आणि त्यामुळे तिथे फोड येऊन तिथे नाक प्रचंड सुजतं. आणि एक गोष्ट लक्षात ठेवायची की आपल्या नाकाचा शेंडा आणि हा वरचा ओठ हा जो भाग आहे ना, that is called as a dangerous area of the face. ह्याचं कारण इथे इन्फेक्शन झालं तर ते डायरेक्ट आपल्या मेंदूत जाऊ शकतो. ह्याचं कारण मेंदूतल्या काही रक्तवाहिन्या त्या नाकाच्या बेसपासून नाकात एंट्री करतात आणि त्या तिकडनं येऊन नाकाच्या मध्यभागावरून या वरच्या ओठातनं खाली येतात आणि मग त्या इकडनं मानेत वगैरे जातात. तर त्या रक्तवाहिन्यामार्फत हे इन्फेक्शन डायरेक्ट मेंदूत जाऊ शकतं. आलं लक्षात? हा नाक आणि वरचा ओठ, त्यामुळे it is called as a dangerous area of the face. आणि इथे एकदा फोड आला हा की त्या माणसाला माहिती आहे बघ कसं दुखतं ते, प्रचंड दुखतं. त्याच्यामुळे नाकातले केस कापताना अतिशय अतिशय काळजी घ्या. शक्यतो मी ॲडवाईस करतो की बाहेर ना सर्जिकल सीझर मिळतात, मी तुम्हाला दाखवतो सर्जिकल सीझर. हे बघा, हे बघा, हे अगदी लहान सीझर आहे आणि त्याचं टोक बघा किती शार्प आहे आणि हे अगदी शार्प असतं. ही जी कैची एक अतिशय वक्र असते आणि ती ॲक्च्युली अशी सर्जरीला वापरतात आम्ही, लहान सर्जरी जे असतात हा त्यांना ही सीझर वापरली जाते. एकदम शार्प आहे आणि त्याने अतिशय उत्तमरित्या का ते केस कापू शकतो आणि आपल्याला अगदी व्यवस्थित बघून हा ते काम करायचं. न्हाव्याकडे शक्यतो देऊ नका हे काम करायला, कारण काय नाक तुमचं आहे, हां, त्याच्यामुळे <laughs> न्हाव्याकडे देऊ नका हे काम करायला. आणि काय करायचं की जनरली आपल्या नाकातले केस कापून झाले की थोडंसं बोटावरनं सोफ्रामायसिनचं मलम घ्यायचं, सोफ्रामायसिन क्रीम, आणि ते नाकामध्ये असं लावायचं. हा just to take a precaution, म्हणजे आपल्याला काही होणार नाही, इस्पेशली डायबिटीज ज्यांना आहे त्यांना, otherwise there is no problem. Okay, आता का तिसरं गोष्ट म्हणजे एक इन्फेक्शन्स. आता काय होतं, मी तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे नाकामध्ये पण इन्फेक्शन होतं आणि नाकातलं इन्फेक्शन हे ॲक्च्युली फंगल इन्फेक्शन खूप कॉमन होतं. इस्पेशली आपल्याला जे सायनस कॅव्हिटी असतात ह्याच्यामध्ये, गालाच्या ह्याच्यामध्ये, आपलं गाल आहे त्या गालाच्या आतमधल्या बाजूला सायनस कॅव्हिटी असतात इथे एका हाडामध्ये, तर का त्या सायनस कॅव्हिटीमध्ये सगळं हवा जाते. आता काय असतं की आपण ज्या वातावरणात राहतो त्या वातावरणात बऱ्याच प्रमाणात दूषित कण असतात. दूषित कण म्हणजे काय, धुळीचे कण, परागकण, फंगसचे कण, हे सगळे आपल्या इथं उडत असतात, ते नाकात जातात आणि ते नाकामार्फत ते सायनसमध्ये पण जातात. परंतु ज्यांना डायबिटीज आहे तिकडे ते थांबतात आणि तिथे ते फोफावू शकतात. आलं लक्षात? आत्ताच्या काळामध्ये इस्पेशली म्युकॉरमायकॉसिस म्हणून एक प्रकारची फंगस, अतिशय डेंजरस फंगस आहे. तुम्हाला सर्वांना माहीत असेल की इस्पेशली पॅन्डेमिकमध्ये ही जी फंगस होती ती अतिशय प्रमाणात का फोफावली होती, आलं लक्षात. त्यामुळे ही जी फंगस असते तर ती फंगस इकडे आतमध्ये सायनसच्या आतमध्ये जाऊन जमते आणि ती आतमधलं हाड सगळं का पोखरू शकते. त्याच्यामुळे नाकाला काही सूज आली किंवा आतून समजा एक शेंबूड होतोय, घट्ट घाणेरड्या रंगाचा, घाणेरड्या वासाचा, हिरवट असा, काळपट असा, तर तुम्ही डेफिनेटली डॉक्टरांना दाखवून त्याची शहनिशा करून घ्यावी. आता लास्ट म्हणजे नाकातल्या ज्या ब्लड वेसल असतात पूर्ण, म्हणजे हा नाकाच्या आतमध्ये एक प्रकारचं आवरण असतं, त्याला आपण म्युकस मेम्ब्रेन असं म्हणतो. तर त्या म्युकस मेम्ब्रेनच्या ज्या ब्लड वेसल्स असतात त्या आपण थोड्या आकुंचन पावतात आणि मग त्या आकुंचन पावल्यामुळे सुद्धा आतल्या बाजूला सगळं ड्रायनेस येतं, नाक ॲक्च्युली कोरडं होतं, त्याच्यामुळे नाकामध्ये क्रस्ट वगैरे होतात. तर आपण त्या केसमध्ये सलाईन नेझल वॉश किंवा आपण त्याला नेती म्हणतो, तर त्याप्रमाणे आपण केलेलं बरं, पण ते नॉर्मल सलाईन वॉश, आलं लक्षात, तर ते केलेलं बरं. आता घशामध्ये, मग घशामध्ये काय होतं इन्फेक्शन डायबिटीसमध्ये सोर थ्रोट, सोर थ्रोट म्हणजे आपला घसा कोरडा होतो, मग घसा दुखू लागतो. आपल्या जिभेच्या मुळाशी एक प्रकारची अशी झडप असते का, ती झडप आपल्या श्वासनलिकेवर पडते, तर त्या झडपेला हा एपिग्लॉटिस असं म्हणतो. त्याचं इन्फेक्शन ह्याच्यामध्ये भरपूर कॉमन आहे आणि तिथे प्रचंड दुखतं, गिळू पण शकत नाही. त्याच्यानंतर आपल्याला ज्या लाळेच्या ग्रंथी असतात तर त्याची लाळ तयार करायची जी क्षमता असते ती पण मंदावू शकते डायबिटीसमध्ये, because of two things again, blood supply त्याला कमी झाल्यामुळे किंवा मग न्यूरोपॅथी, आलं लक्षात. आणि आता काय होतं की लाळ कमी झालं की आपल्या तोंडामध्ये अल्सर होणं, दाताचं आरोग्य बिघडणं, हिरड्यांचं आरोग्य बिघडणं, हिरड्यांना सूज येणं, जिंजिवायटीस वगैरे वगैरे त्रास होतात. त्याच्यानंतर आपण जी मुवमेंट करतो, आपण जे गिळतो, ह्या ज्या मुवमेंट असतात गिळणाऱ्या त्या सगळ्या नसामुळे होतात, ह्या सगळ्या वर खाली होतात, ह्या सगळ्या मसल्स आहेत का, त्या मसल्सचं ॲक्टिंग का होतं नसामुळे. तर त्या डायबिटिक न्यूरोपॅथीमध्ये कधी कधी हे पण मंदावतं आणि आपल्याला अन्न गिळायला जरा त्रास होतो, अन्न गिळताना इथे अडकणं, इथे अडकणं वगैरे वगैरे होतं, ते एक. आणि लास्ट म्हणजे आपल्या मानेमध्ये लिम्फ नोड नावाचे प्रकार असतात, लहान लहान पाण्याच्या पिशव्या असतात, त्याला लिम्फ नोड म्हणतात. लिम्फ म्हणजे पाण्याच्या पिशव्या, लिम्फ म्हणजे पाणी. तर त्या पाण्याच्या पिशव्यामध्ये इन्फेक्शन होऊ शकतं, इथे मानेमध्ये गाठी, इथे गाठी वगैरे वगैरे येऊ शकतात. अशी कैक गैरप्रकार होतात ह्याच्या डायबिटीसमुळे. त्याच्यामुळे डायबिटीस ज्यांना आहे त्यांनी मात्र अतिशय सतर्क राहा. आम्ही नेहमी म्हणतो की diabetes means die in bits, तुकड्या तुकड्यात हा ती व्यक्ती नष्ट होत असते. परंतु तुम्ही सतर्क राहा आणि काळजी घ्या. धन्यवाद.